नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी खेडकर सर. माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपण ठोकळा पार्ट 2, ठोकळ्यामधला आपण पार्ट 2 बघणार आहोत. काय बघणार आहे? पार्ट 2. ठोकळा म्हटलं की घन म्हटलं की त्याच्यावरती आपल्याला परीक्षेला प्रश्न आला म्हणजे आला, आणि आल्याच्या नंतर तो आपल्याला 2 ते 3 सेकंदामध्ये सुटला पाहिजे. अतिशय सिंपल आहे. मग आता याच्यामधलं उदाहरण जर सांगितलं तर बघा, तुम्हाला जर सांगितलं 4 सेंटीमीटरच्या घनापासून, 4 सेंटीमीटरच्या घनापासून 1 सेंटीमीटरचे लहान घन तयार केले, लहान घन तयार केले तर एकूण किती घन तयार होतील, बघ, परीक्षेला यामधला क्वेश्चन विचारला जातो. याच्यामध्ये 3 प्रकारचे प्रश्न विचारले जातात. किती प्रकारचे? 3 प्रकारचे प्रश्न विचारले जातात. आता बघ, पहिला आहे एकूण घन किती तयार होतील. याच्यामध्येच आपल्याला आणखीन एक क्वेश्चन विचारला जाईल दुसरा, की तो घन एकूण किती वेळा कापावा लागेल, किती वेळा कापावा लागेल. म्हणजे एकूण घन किती, एकूण काप किती, म्हणजे तेवढे घन तयार करण्यासाठी आपल्याला तो घन किती वेळेस कापावा लागेल. त्याच्यानंतर याच्यामध्ये आणखीन एक तिसरा क्वेश्चन विचारला जातो बघ, तर तो तुला विचारणार की कर्णरेषेतील घन किती, कर्णरेषेतील घन किती. बघ, तुला या ठिकाणी 3 क्वेश्चन विचारले जातात या टाईपच्या क्वेश्चन मध्ये. मग आता करायचं काय, इकडे बघ, सगळ्यात महत्वाचं 4 सेंटीमीटरचा घन आहे. घन म्हणजे दिलेल्या संख्येचा 3 वेळेस गुणाकार, आलं लक्षामध्ये. मग आपल्याला एकूण घन काढायचे. एकूण घन म्हणजे किती बघ, 4 गुणिले 4 गुणिले 4 बरोबर. एकूण घन म्हणजे एकूण घन जेव्हा काढायचे असतात त्या टायमाला 4 गुणिले 4 गुणिले 4, 4 चौक 16 आणि 16 चौक किती 64. म्हणजे एकूण घन किती झाले बाळा, 64 झाले. किती झाले? 64. तुला जर काप विचारले एकूण काप किती, काय तुला जर विचारलं एकूण काप किती, तर जे एकूण घन जे काढलेत आपण त्या प्रत्येकामधून बघ एक मायनस करायचं. एक काय करायचं, फक्त मायनस कर. 4 मधून 1 गेला 3 प्लस 4 मधून 1 गेला 3 प्लस 4 मधून 1 गेला 3 बरोबर आहे. आणि यांची जर बेरीज केली तर 3 आणि 3 6 आणि 3 9, तर एकूण काप किती इथं 9 काप येतील. एकूण काप किती येतील? 9. तुला जर विचारलं कर्णरेषेतील घन किती, तुला जर विचारलं कर्णरेषेतील घन किती, तर कर्णरेषेतील घन म्हणजे या तीन संख्यांची, ज्या आपण तीन संख्या आहेत त्यांची सरासरी, म्हणजे काय सरासरी. थोडक्यात हे बघ, 4 अधिक 4 अधिक 4, 4 चौक 16, 16 चौक किती, सॉरी 4 आणि 4 किती 8, 8 आणि 4 किती 12, 12 भागिले 3. कारण का, कारण की सरासरी म्हटलं की एकूण संख्या जेवढ्या असतात तेवढ्यांनी भाग द्यावा लागतो. 3 1 3, 3 चौक 12, म्हणजे कर्णरेषेतील घन किती तुझ्या वेळा 4 आहे. कर्णरेषेतील घन किती 4. सिंपल आहे. काय केलंय आपण एकाच प्रश्नामध्ये तुमचे 3 प्रश्न आपण क्लिअर करून घेतले. पहिला क्वेश्चन म्हणजे किती घन तयार होतील 64, एकूण किती काप तयार होतील 9, एकूण कर्णरेषेतील घन किती 4. एकदम सिंपल आहे. परीक्षेला आलं की एका झटक्यामध्ये उत्तर काढून टाकायचं. आणि लक्षामध्ये काही क्षणामध्ये परत वारंवार व्हिडिओ बघायचा, रिपीट करायचा, परत परत बघून घ्यायचं. परीक्षेला याच्यामध्ये अजिबात गडबड करायची. आलं लक्षामध्ये. पण आता इकडे बघ, इथं संख्या चेंज होऊन येते. मग इथं संख्या चेंज होऊन आल्यानंतर काय करायचं बघ, तुला सांगतो. ऐक, आलं लक्षामध्ये. हाच प्रश्न फक्त काय केला जातो, इथं थोडीशी संख्या चेंज होऊन होती. आता बघ, तुला 2 मिनिटं सांगतो काय करायचं नाही. परीक्षेचा अभ्यास करताना याला एकदम हलक्यामध्ये घेऊ नका, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वाक्य बघा मित्रांनो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की परीक्षेला परीक्षा माना, एक्झामला एक्झाम समजा. जर तिच्या संग तुम्ही खेळण्याचा प्रयत्न केला तर एक्झाम तुमच्या संग बेट्या अशी खेळल की तुझ्या आयुष्याची एक्झाम होऊन जाईल, तुझ्या आयुष्याचा खेळ करून टाकेल. त्याच्यामुळे एक्झाम संग कधीही खेळायचं नाही. एक्झामला एक्झाम म्हणा. एक्झाम कधी सोपी नसते, एक्झाम कधी अवघड नसते. आपण ज्या पद्धतीने खेळतोय, आपण ज्या पद्धतीने अभ्यास करतोय त्या पद्धतीने एक्झाम आहे. त्याच्यामुळे एक्झामला जाताना कधीही एक्झामला कमजोर समजू नका. आलं लक्षामध्ये? कारण की माझे मित्र बांधव भरपूर आहेत की ज्यांची अवस्था आज क्षुल्लक क्षुल्लक गोष्टीमुळे ते पोस्ट मधून बाहेर पडले. अवघ्या सिंपल अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे की ज्ञानेश्वर माऊलीची समाधी कुठे आहे, परंतु परीक्षेला जर प्रश्न आला तर तीच ज्ञानेश्वर माऊलीची समाधी देहूला जाते, आळंदीला नाही. हे का घडतं? याचं कारण आपण एक्झामला एक्झाम समजत नाही. आलं लक्षामध्ये? कधीही कोणत्या उदाहरणाला, परीक्षेच्या मधल्या कोणत्याही प्रश्नाला कधीच हलक्यात घेऊ नका. हा तुम्हाला लाख मोलाचा सल्ला सांगतोय बरं, हे लक्षात ठेवायचे. दुसरा याच्यात मधला क्वेश्चन विचारला जातो बघ, तुम्हाला सांगितलंय 4 गुणिले 5 गुणिले 6 सेंटीमीटरच्या घनापासून, सेंटीमीटरच्या घनापासून लहानात लहान, लहानात लहान घन तयार केले, घन तयार केले तर एकूण किती घन तयार होतील, एकूण किती घन तयार होतील, बरोबर आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये दुसरा क्वेश्चन कसा, एकूण घन, हे बघा इथे लिहितो, एकूण घन, एकूण काप, एकूण काप आणि एकूण कर्णरेषेतील घन, काय कर्णरेषेतील घन, बरोबर आहे, कर्णरेषेतील घन. एकूण घन तुला काढायचे आहेत, एकूण काप काढायचे, कर्णरेषेतील घन काढायचे तेच, परंतु इथं मात्र तुम्हाला तीनही बाजूंची सेंटीमीटर मध्ये लांबी दिलेली आहे. प्रथम याच्यामध्ये फक्त आपल्याला एकच बाजू सांगितली होती जिची आपण 3 वेळेस वापर केला होता, परंतु इथं तुम्हाला सरळ सरळ ऑलरेडी 3 बाजू दिलेल्या आहेत. काय दिले मित्रा, 3 बाजू दिल्या. मग 4 गुणले 5 गुणले 6, 4 पंचे 20, 20 गुणले 6, 6 दुने किती 112. किती आले एकूण घन, 120 घन आले. किती आले, 120 घन. एकूण काप विचारले, सगळ्यातून एक एक मायनस कर, 4तून 1 गेला 3 अधिक 5तून 1 गेला 4 अधिक 6तून 1 गेला 5, बेरीज केली 5 आणि 4 9, 9 3 किती 12, 9 3 किती 12. तुला कर्णरेषेतील घन विचारले, कर्णरेषेतील दिलेल्या संख्यांची बेरीज कर, 4 अधिक 5 अधिक 6, 5 आणि 4 9, 9 6 15, 9 6 किती 15 भागिले 3, 3 का तर ऑलरेडी 3 संख्या आहेत, सरासरी काढतोय आपण, 3 1 3, 3 5 15, म्हणून कर्णरेषेतील घन किती आले 5. अतिशय सिंपल आहे, परंतु एक्झामला जाताना याची पुन्हा वारंवार रिव्हिजन करायची, जेणेकरून प्रश्न आपला चुकलाच नाही पाहिजे, कारण की एक प्रश्न आपल्या आयुष्याला एक चांगलं वळण देणार आहे आणि ते चांगलं वळण देण्यासाठी त्या परीक्षेला त्या प्रश्नाला कधीही कमजोर ठरू नका, कारण की एका प्रश्नावरती आपलं कधी कधी भविष्य लपलेलं आहे. आलं लक्षामध्ये. त्याच्यानंतर आयोगाला म्हणा, सरळ सेवे भरतीमध्ये असेल किंवा पोलीस भरतीमध्ये कधी कधी हा प्रश्न बऱ्याच वेळा प्रश्नपत्रिकेमध्ये दिसतो. त्या टाईपचा क्वेश्चन सॉल्व्ह करताना माझे मित्र बांधव बरेचसे कन्फ्यूज होतात. आलं लक्षामध्ये. कन्फ्यूज होतात म्हणजे की त्यांच्या लक्षात येत नाही की नेमकी काय करायचं. आता थोडक्यात तुम्हाला एक प्रश्न दिलाय की 5 सेंटीमीटरचा घन एका रंगामध्ये बुडवल्यास, बुडवला, एका रंगामध्ये बुडवला, जर त्यापासून लहान घन तयार केले, लहान घन तयार केले तर दोन बाजूंना रंग असणारे घन किती? बघा, एक घन आहे, आपल्याला माहिती आहे घन आपण या टाईप मध्ये काढतो, बरोबर आहे. हा तुमचा घन आहे, या घन तुमचा 5 सेंटीमीटरचा आहे, हे 5-5 सेंटीमीटरच्या त्याच्या बाजू, आणि याच्यापासून तुम्हाला लहान घन तयार करायचे, म्हणजे 1 सेंटीमीटरचे घन जर तयार केले तर या टाईपचे आपण घन तयार करू, बरोबर आहे. 1 2 3 4 आणि 5, बरोबर आहे. या टाईपचे काय होणार आपले घन तयार होतील, जे काय समथिंग होतील ते या टाईपचे आपण काय करणार आहे, घन तयार करणार आहे. मग आता जर आपण हा घन तयार केला, या घन जर आपण हाही असा रंगामध्ये बुडवलाय, रंगामध्ये बुडवल्याच्या नंतर आपल्याला दोन बाजूंना रंग असणारे घन विचारले. काय विचारले? दोन बाजू. म्हणजे आता या घनामध्ये बघा, हा जर घन जर आपण इथे जर बघितला तर याचे तीन बाजू बाहेर आहेत, म्हणजे हे तीन बाजू काय होणार आहे, रंगाला बुडणार, म्हणजे हे तीन बाजूंना लागणारे घन आहे. रंग किती बाजू लागणार आहे? इथं इथं लागणार, म्हणजे तीन बाजू लागणार. प्रत्येक कोपऱ्यावर असे घन आहेत बघा, इथं असेल, इथं असेल, इथं असेल, इथं असेल, इथं इथं इथं, प्रत्येक कोपऱ्यावर असेल. दोन बाजूंना घन म्हटलं की ह्या कोपऱ्यावरचे घन येतील, ह्या कोपऱ्यावरची इथं एक, हे बघा, ही एकाच घनाची बाजू आहे, बरोबर आहे. ही काय आहे? एकाच घनाची बाजू आहे. मग अशा कोपऱ्यावरची जे घन आहे तर हे सुद्धा घन दोन रंग लागतील त्या बाजूला. आणि मग अशा वेळेस काय होतं की असे काय मोजणं आपलं शक्य होत नाही, कारण की असं मोजून आपण उत्तरच काढू शकत नाही. मग यासाठी काय करायचंय मित्रा, बघ तुला अतिशय सिंपल भाषेमध्ये सांगतो, फक्त नीट लक्ष दे. एक बाजूला घन, एक बाजूला रंग असलेले, एक बाजूला रंग असलेले घन, दोन बाजूंना रंग असलेले घन, दोन बाजूंना रंग असलेले घन, तीन बाजूंना रंग असलेले घन, असलेले घन आणि एकाही बाजूला रंग नसलेले घन, एकाही बाजूला रंग नसलेले घन.
बघ, तुला यापैकीच एक परीक्षेला प्रश्न विचारला जाईल, याच्यापैकीच एक प्रश्न येईल बघ मित्रा तुला. मग आता करायचं काय बघ, सगळ्यात महत्वाचं, एका बाजूला रंग असणारे घन, दोन बाजूला रंग असलेले घन, तीन बाजूला आणि एकाही बाजूला. तीन बाजू म्हणजे कोपरे, तीन बाजू म्हणजे काय? कोपरे. मग इथं बघ, कोपरे एकूण 1 2 3 4, त्याच्या पाठीमागे लपलेले 4, म्हणजे एकूण 8 कोपरे आहेत. म्हणून तीन बाजूंना रंग असणारे घन नेहमी 8 असतात. नेहमी किती असतात? 8. त्याच्यामध्ये बदल होत नाही, कंपल्सरी 8 असतात. कंपल्सरी किती असतात? 8. ते कितीही सेंटीमीटरचा घन असू द्या, कितीही सेंटीमीटरचा घन असू द्या, तीन बाजूंना रंग असणारे घन कंपल्सरी 8च असतात. दोन बाजूला रंग असणारे घन, दोन बाजू, तर याचं सूत्र आहे बघ मित्रा, एक्स अधिक सॉरी एक्स वजा 2 गुणिले 12 गुणिले किती? 12. मग नेमकी काय करायचंय? एक्स म्हणजे नेमकी किती? तर एक्स म्हणजे तुला ज्या सेंटीमीटरचा घन दिलाय तो. म्हणून याचं उत्तर किती येणार आहे? 5 वजा 2, 5 मधून 2 गेले, बरोबर किती? 3. 3 गुणिले 12, 12 त्रिक किती? 36. किती घन येतील? 36 घन येतील. दोन बाजूंना रंग असलेले घन किती येतील? 36 येतील. मग तुला विचारलं एक बाजूला रंग असलेले घन किती, तर याचं सूत्र आहे मित्रा, एक्स मायनस 2 वर्ग गुणिले 6. याचं सूत्र काय? एक्स मायनस 2 वर्ग गुणिले 6. याच्यामध्ये तुला किंमत टाकायची. एकची किंमत किती असणार आहे? एकची किंमत किती असणार आहे? 5 सेंटीमीटरचा घन आहे, म्हणून काय येणार आहे? 5 वजा 2 वर्ग गुणिले 6. 5 मधून 2 गेले, खाली उरले 3. 3चा वर्ग किती येणार आहे? 3चा वर्ग 9. 9 गुणिले 6, 6 9 किती? 54 घन येतील. किती घन येतील मित्रा? 54 घन येतील. बरोबर आहे. त्याच्यानंतर तुला विचारलंय एकाही बाजूला रंग नसणारे घन, त्यावेळेस तुला काय करायचंय बघ, एकाही बाजूला, त्याचं सूत्र आहे एक्स मायनस 2, याचा काय करायचंय? घन काढायचंय. याचा काय करायचं? फक्त घन करायचं. काय करायचंय? घन. मग एक्स ची किंमत, एक्स मधून 2 गेले, आपल्याला माहिती आहे एक्स मधून 2 गेले किती उरतात? 3. किती उरतात? 3. म्हणून 3चा घन, 3चा घन किती? 3 त्रिक 9 आणि 9 त्रिक किती? 27. म्हणून हे घन किती येतील? 27 येतील. हे घन किती येतील? 27. जसा तुला प्रश्न विचारतील तसं तुला उत्तर द्यायचं याच्यापैकी. त्यासाठी सगळ्यात महत्वाचं तुला हे फॉर्म्युला पाठ करायचा आहे. एवढा सिंपल फॉर्म्युले आहेत लक्षामध्ये, सिंपल फॉर्म्युले आहेत. एवढे फॉर्म्युले काय करायचे तुला लक्षात ठेवायचे. वारंवार व्हिडिओ तुला बघायचा आहे, जेणेकरून तुझा मार्क जाणार नाही. परीक्षेला तुला एका मार्काचं, 2 मार्काचं, ज्यावेळेस जेवढ्या मार्कासाठी हा प्रश्न विचारतील, हा प्रकरण विचारतील, तिथला मार्क तुझा गेला नाही पाहिजे. आलं लक्षामध्ये? आलं लक्षामध्ये? व्हिडिओ आवडलाय, समजलाय तर लाईक करायचंय, सबस्क्राईब करायचंय आणि आपलं चॅनल सर्वांपर्यंत पोहोचायचंय. ओके.